यहाँ हर कदम कदम पे धरती।
भुसावळात प्रजासत्ताक दिनानिमित्त महाबचतीचा महाधमाका. साई जीवन सुपर शॉपीचे बाराव्या वर्षात पदार्पण. वर्धापन दिन व प्रजासत्ताक दिनानिमित्त सव्वीस जानेवारी ते दोन फेब्रुवारी पर्यंत आठ दिवस बचतीची सर्वोत्कृष्ट डील्स मिळवा आपल्या साई जीवन सुपर शॉपीमध्ये. चला तर मग वाट कसली बघताय, आजच भेट द्या. आमचा पत्ता आहे यावल रोड भुसावळ व दुसरी शाखा जामनेर रोड भुसावळ.
रंगीला देस रंगीला रंगीला देस मेरा.
आज प्रजासत्ताक दिनानिमित्त सर्व आमचे साईजीवनचे सन्मान्य ग्राहक, भुसावळ तालुक्यातील सन्मान्य जनता आणि सर्वांना हार्दिक शुभेच्छा. गेल्या बारा वर्षापासून आम्ही साईजीवन सुपर शॉप बाराव्या दिव- वर्षामध्ये आम्ही आता पदार्पण करत आहे. गेल्या प्रत्येक वर्षा सव्वीस जानेवारीला आम्ही ग्राहकांना आणि घरगुती लागणाऱ्या वस्तूवर ऑफर ठेवत राहतो, जेणेकरून ग्राहकांचा कुठेतरी फायदा झाला पाहिजे आणि एक आपल्या साईजीवनचं वर्धापन निमित्त एक नाव पण झालं पाहिजे आणि ग्राहकांना लागणाऱ्या वस्तूवरच ठेवतो आम्ही. काही असं कोणताच प्रकार नसतो आमच्या ऑफर कॉम्प्लेटमध्ये किंवा पेपर ॲडमध्ये. ज्या वस्तू लागतील त्यावर आम्ही ऑफर ठेवतो. जसं तेल, तूप, साखर आहे, लागणारे डिटर्जंट्स आहे, सॉसेस आहे, जे जीवनावश्यक वस्तू आहे त्याच्यावरच ठेवतो. काही कंपन्या, काही मोठ्या मोठ्या ह्या संस्था आहे, टी व्ही, फ्रीज, ज्या वस्तू अनावश्यक आहे त्याच्यावर ठेवतो. आम्ही एकच नोट डाऊन केलेलं आहे की ग्राहकांना लागणाऱ्या वस्तूवर कमी दरात ते ग्राहकापर्यंत पोहोचलं पाहिजे. कोणत्याच प्रकारे आमची कोणतीच छुपी पॉलिसी नसते. जे दिलेलं आहे त्याच आम्ही तेच विकू आम्ही, असं आमची पॉलिसी असते. आणि त्याचप्रमाणे ग्राहकांना मिळालेला प्रतिसाद पाहून आम्ही प्रत्येक वर्षी ग्राहकांच्याच विश्वासावरती आम्ही हे सर्व करत राहतो आणि यापुढे असाच ग्राहकांचा विश्वास असला तर आम्ही करत राहू. सर्वांना परत प्रजासत्ताक दिनानिमित्त हार्दिक शुभेच्छा.
भगवे आमुचे रक्त तळपतो तप्त हिंदवी बाणा. अरे भगवे आमुचे रक्त तळपतो तप्त हिंदवी बाणा. जात गोत्र अन धर्म आमुचा शिवसेना शिवसेना शिवसेना.
माझ्या तमाम हिंदू बांधवानो, भगिनीनो, मातानो, मला एक दिवस या देशाचा पंतप्रधान बनवा. फक्त एक दिवस, एक दिवस. एक दिवसात पंजाब आणि काश्मीरचा प्रश्न सोडून दाखवतो. एक दिवसात. ही माझी एकट्याची नव्हे, मी शिवसेना प्रमुख जरूर, पण तुमची ताकद माझ्या बरोबर आहे म्हणून मी शिवसेना प्रमुख आहे. तुझ्याकडे जर आत्मविश्वास असेल, सेल्फ कॉन्फिडन्स, तर जगाच्या पाठीवर तू कुठेही जा, तुला मरण नाही.
पुणे मुंबई सारख्या हाय प्रोफाईल शहरांमध्ये होणारा मेकअप आता आपल्या भुसावळात. सुप्रसिद्ध makeup and hair artist Sangeeta Pawar यांच्या स्टुडिओमध्ये messy bun, curl hair, H D three D makeup, airbrush makeup, pro artist makeup, colour wheel knowledge, hair straightening, smoothing, highlighting यासोबतच वेगवेगळ्या प्रकारच्या साडी बॉक्सिंग आणि साडी वेअर ड्रेप करून मिळतील. सर्वच प्रकारच्या stylish hair style, hair chemical makeup आणि बॉडी पॅकेजसाठी आजच अवश्य भेट द्या संगीता पवार makeup and hair artist स्टुडिओला.